बुजताना तान भूक तुला पाहतो ग. नमस्कार नमस्कार मित्रांनो, ऊन खूप आहे म्हणून व्हिडिओमध्येच बंद पडू शकतो, त्याबद्दल सॉरी. पण बघा, खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. जर तुमची घरची जमीन नसेल तर तुम्ही शेळीपालन करू शकता का? का तर आता यूट्यूबचा व्हिडिओ लहान लेकरू पण पाहतं, कोणीही पाहतं, म्हातार माणूसही पाहता, पण त्याच्या डोक्यात एक विचार तर कधी ना कधी येत असं असे व्हिडिओ पाहून की 10 शेळ्यांना 10 गुंठे चारा लागतो, 20 शेळ्यांना अर्धा एकर चारा लागतो किंवा मग 50 शेळ्यांना 1 एकर चाऱ्यामध्ये आरामशीर होतं. तर त्याच्या डोक्यात कधी कधी असा विचार येतो की माझ्याकडे जमीनच नाही तर मी शेळीपालन करू शकतो का? हा टॉपिक मी एकदम उजाडाच्या स्वरूपामध्ये उजाडातच घेणार होतो, पण आता दुसरा टॉपिक आहे तो म्हणजे शेळी हिटवर येत नाही. आणखीन 2-3 टॉपिक आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, त्या टॉपिकवर उद्या परवाचे व्हिडिओ येतील. पण आज मग मला काय वाटलं, म्हटलं आपण शेळ्या चारतोय, चांगल्या वातावरणात चारतोय, वातावरणही चांगलं आहे, तर म्हटलं पहिल्या सूट आपण हाच व्हिडिओ बनवू. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास तळमळीने घेऊन आलेलो आहे की जर तुमची घरची जमीन नसेल तर शेळीपालन होऊ शकतं का आणि काय काय अडचणी येऊ शकतात आणि तुम्ही याच्यावर काय उपाय करू शकता. तर चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर स्वतःची जमीन नसेल आणि तुम्ही शेळीपालन करू शकता का, तर या प्रश्नाचं 100% उत्तर आहे की हो, स्वतःची जमीन नसतानाही तुम्ही शेळीपालन करू शकता. कारण मी स्वतः एक फिरस्ती शेळीपालक आहे. फिरस्ती शेळीपालन काय, तर मी बाहेरच्या चाऱ्यावर शेळ्या चारतो, म्हणजे माझ्या घरच्या जमिनीचा काही प्रश्नच नाही गोठ्याशिवाय. तर हा एक मुद्दा झाला की तुम्ही फिरस्ती शेळीपालन करून घरची शेती नसली तरीही एक चांगल्या प्रकारे गावाकडच्या ठिकाणी, गावाकडच्या परिसरात तुम्ही शेळीपालन करू शकता. राहिला विषय शहराचा, शहराच्या ठिकाणी बिगर जमिनीचं शेळीपालन होऊ शकतं का? हो, तर होऊ शकतं. त्याच्यासाठी काय पर्याय आहे, तर त्याच्यासाठी पर्याय आहे तो म्हणजे स्टॉल फिडिंगचा. स्टॉल फिडिंग काय असते, तर त्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे लवकरच. स्टॉल फिडिंगमध्ये बरंचसं असा खुराक वापरलेला जातो, दाणे वापरलेले जाते, त्याच्यापासून एक मिनरल मिक्सचर असं तयार केले जातं आणि ते शेळ्यांना खाऊ घातले जातं पाण्यामध्ये मिक्स करून, जेणेकरून शेळ्या ह्या तंदुरुस्त राहतात. त्याच्यानंतर त्यांना सुका चारा दिला जातो. तर मग हे सगळं मिक्स करून त्या शेळीला तिची जपणूक केल्या जाते आणि शेळीपालन केलं जातं. तर 100% मित्रांनो, फक्त सुक्या चाऱ्यावर, तुमच्या खुराकावर, स्टॉल फिडिंगवर आणि मुरघास वगैरे जर केला तर त्याच्यावर तुमचं शेळीपालन होऊ शकतं. म्हणजे असं काहीच नाही मित्रांनो की तुम्हाला घरची जमीन असलीच पाहिजे. तर आणखीन एक उपाय त्याला काय आहे तर तोही तुम्हाला सांगतो.
आणखीन एक उपाय म्हणजे काय, भाडोत्री जमिनीवर तुम्ही शेळीपालन करू शकता. आता तुम्ही बघितलेलं असेल, मागं मी माझे चांगले सहकारी मित्र आहेत नंद किशोर बारड, त्यांची मी मुलाखत घेतली होती. अक्षरशः त्यांनी 70 ते 80 शेळ्यांचं संगोपन हे 3.5 एकर शेती भाडोत्री घेऊन शेळीपालन करत होते. तर जबरदस्त पद्धतीने शेळीपालन चालू. जर तुम्हाला कमी भावात जर कोणाची चांगली जमीन आणि त्याच्यामध्ये जर पाणीही भेटत असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही शेळीपालन करू शकता. पण आता ते प्रत्येकाला शक्य होत नाही, पण तोही एक पर्याय तुमच्याकडे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जर मालकाकडून सगळं काही समजा शेती भेटत असेल आणि तिच्यात पाणीही असेल, 100% मित्रांनो तुम्ही भाडोत्री जमिनीवर शेळीपालन करू शकता. आणि त्याच्यातूनच 2-4 वर्षे त्या जमिनीत करून तुम्ही स्वतःची जमीन वगैरे थोडंफार घेऊन किंवा मग तुमचं स्वतःचं थोडीफार एक 2-4 गुंठे जागा घेऊन त्याच्यामध्ये तुमचा स्वतःचा सेटअप तयार करू शकता. तर 100% शेळीपालन दुसऱ्याच्या जमिनीवरही होऊ शकतं, पण त्याच्यामध्ये पुढचा मालक चांगला असायला पाहिजे. तुमचे मधीच भांडणं झाले तर तुम्हाला सगळं सोडून ते बाजूला करावं लागेल. तर या गोष्टीची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे. पण खूप मोठा माणूस आहे, त्याला त्या जमिनीची काही गरज नाही, नाही म्हणून त्यांना ठेवलेली आहे. तर अशा जमिनीवर तुम्ही 10-20 हजार रुपये भाडं देऊन वर्षाचं जरा 5-50 शेळ्या जर ठेवल्या, 10-20 हजार म्हणजे जमिनीनुसार, तर तुमचं एकदम जबरदस्त नियोजन होऊ शकतं मित्रांनो, स्वतःची जमीन नसली तरी. आता बघा अजून काय पर्याय आहे मित्रांनो. आता माझं तर फिरस्ती आहे बघा, मी तर फिरस्तीच करतोय ना. एक गुंठाभर जागा असेल बघा, गुंठा 2 गुंठे जास्तीत जास्त, त्याच्यामध्ये शेळ्यांचा गोठा आहे आणि गोठ्याच्या बाजूलाच त्यांची ती दावण वगैरे आहे. तर तेवढीच जागा मला स्वतःची शेती आहे बरं का माझ्याकडे, आणि मी होईल तेवढं मी आता दमादमानी बंदिस्तकडे वळणारच आहे. पण फिरस्ती असल्यामुळे मला शेतीची सध्या तरी गरज नाही आहे. आणि मी फिरस्ती म्हणून जर तुमच्याकडे 200-500 एकर 100 एकर जरी चारा तुमच्याकडे समजा असं फिरस्तीमध्ये हिंडायला असला किंवा असा मोठा रोड असला तर त्याच्या बाजूला जर चरायला असलं भरपूर काही, तर फक्त तुम्हाला उन्हाळ्याचं नियोजन करावं लागेल चाऱ्याचं. बाकी पानकाळा म्हणजे पावसाळा आणि हिवाळा याच्यामध्ये तर नियोजन आरामशीर होऊ शकतं तुमचं, तर त्याबद्दलही काही शंका नाही. मला असं वाटतं एक एक टॉपिक मी घेत चाललेलो आहे, तर तुम्हाला बोर व्हायचं काही कारण नाही आहे व्हिडिओमध्ये. तर बघा फिरस्ती झालं, फिरस्ती शेळीपालन करूनही तुम्ही स्वतःची जमीन नसतानाही शेळीपालन करू शकता आणि चांगला पैसा कमवू शकता याच्यातून. म्हणूनच मी हा टॉपिक घेऊन आलेलो आहे. बघा आता फिरस्ती शेळीपालन झालं, पिल्लांचं नियोजन आणि शेळ्यांना ठेवण्यासाठी जागा, तुम्हाला थोडीशी जागा लागेल, ती तुम्ही भाडोत्री घेऊ शकता किंवा तुमच्या गावामध्ये कुठेतरी असं खळं करू शकता किंवा काहीही होऊ शकतं. आणि शहराच्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही माडीवर, बिल्डिंगवर, टेरिसवर सुद्धा शेळीपालन करू शकता. तर असं काहीच नाही की तुम्हाला जमीन असलीच पाहिजे. फक्त एवढं आहे, तुम्हाला सुका चारा स्टोअर करावा लागेल, जसं की सोयाबीन भूस, हरभरा भूस, आपलं तुरीचं भूस आणि मुरघास टाईप काहीतरी चारा नियोजन तुम्हाला करावं लागेल. कारण हे स्टोरेजचं काम आहे, तर तुम्हाला जमिनीची काही गरज नाही. तुम्ही हे विकत घेऊनही करू शकता आणि खूप कमी दरामध्ये तुमचा चारा नियोजन होतं मुनाफ्याच्या बदल्यात. फक्त तुम्हाला थोडीशी जी जात निवडत आहात ती काठेवाडी टाईप, थोडी बिटल टाईप, अशी चांगले पैसे देणारी जात तुम्ही फक्त याच्यामध्ये निवडावी. जर तुम्ही 2-3 हजाराला पिल्लू विकत असाल आणि 10 हजाराचा चाऱ्याचा खर्च करत असाल तर त्या शेळीपालनाला करून काही अर्थ नाही. पण चांगल्या खानुट्याच्या शेळ्या, म्हणजे चांगल्या खाणीच्या, चांगल्या ब्रीडच्या शेळ्या जर सांभाळल्या तर त्याच्यातून मुनाफाही चांगला होतो आणि थोडाफार चाऱ्यावर खर्चही झाला तर माणसाला काहीही वाटत नाही. तर या गोष्टीकडेही तुम्ही लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता बघा आणखी काय, फिरस्ती झालं, बंदिस्त झालं, भाडोत्री जागेचं झालं. खरंच बंदिस्त म्हणजे शेळीपालन जमीन नसली तर होऊ शकतं का हो? तर होऊ शकतं. बघा, थोडाफार गोठ्याची जागा, त्याच्यानंतर सुका चारा नियोजन आणि पाण्याचं नियोजन तुम्हाला करावं लागेल. फक्त जे तुमच्याकडे शेळ्या आहे, जे प्राणी आहेत, त्यांचं कमीत कमी त्यांना पिण्यासाठी पाणी एवढंच तुम्हाला नियोजन करावं लागेल. आणि हे नियोजन जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही 100% तुमची शेती नसतानाही शेळीपालन करू शकता. आता मी जे शेळीपालन करतोय हे माझ्या शेतीला बाजूला ठेवूनच माझं शेळीपालन चालू आहे. फक्त एक 2-5 गुंठे मी जागा गुंतवलेली आहे त्यांच्या गोठ्यासाठी. त्याच्यानंतर मला इकडे 50, 60, 70, 100 एक एकर जमीन चारायला आहे. त्याच्यामुळं माझं फिरस्ती शेळीपालन आरामशीर होऊ शकतं. पण दमादमाने मी ही बंदिस्ताकडे वळणार आहे. का तर घरची जमीन आहे, चारा नियोजन होऊ शकतं आणि मला प्राणी वाढवायचे आहेत. आता याच्यानंतर मी एक मुलाखत माझ्या वडिलांची घेऊन येणार आहे की त्यांचा 20, 25, 30 वर्षाचा अनुभव या क्षेत्रामध्ये कसा आहे. त्याच्यानंतर मी शेळीपालन करणार का पुढे चालून, हे माझ्या वडिलांना धरूनच मी करणार. तर यामध्ये मी त्यांना सगळे काही प्रश्न विचारणार आहे. तर तुमच्या मते वडिलांना काय काय प्रश्न विचारायला पाहिजे, एक 2-5 प्रश्न तुम्हीही लिहून पाठवा, म्हणजे मलाही समजेल हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. मी तर खूप छान मुलाखत घेणार एकदम डिक्टो टोटलमध्ये, पण तुम्हालाही काही प्रश्न विचारायची जर वाटलं की हे प्रश्न गरजेचे आहेत तर नक्कीच विचारा. त्याच्यानंतर बघा, स्वतःची जमीन नसतानाही शेळीपालन, याच्यामध्ये आणखी एक गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला कमीत कमी एक माणूस गोठ्यावर आणि एक माणूस शेळ्यामागं, म्हणजे दोन माणसाचा सपोर्ट लागेल. याशिवाय ते होऊ शकत नाही. एका माणसाला करायचं म्हटलं तर थोडंसं प्राण्यांवर कुठंतरी हलगर्जीपणा होऊ शकतो. तर या गोष्टीचं लक्ष असू द्या. एक माणूसही करू शकतो, पण प्राणी वाढवायचे म्हटल्यावर दोन माणसं कमीत कमी लागतात. बाकी होईल नक्कीच. आता फक्त 2% चार्जिंग माझ्या फोनमध्ये राहिलेले आहे, सॉरी, 1% आहे, म्हणून ते नोटिफिकेशन आलं. तर लवकरच व्हिडिओ बंद होईल. पण स्वतःची जमीन नसतानाही शेळीपालन होऊ शकतं. ते कसं, तर तुम्हाला दमादमानं मी टप्प्याटप्प्याने सांगणार आहे, चारा नियोजन कसं करायचं, काय करायचं, कारण मी स्वतः आता बंदिस्त करणार आहे. आणि चारा नियोजनामध्ये तुम्ही मुरघास करू शकता, मेथी घास वगैरे वगैरे तुम्हाला सांगितलं. याचा स्टोरेज करून ठेवायचं सुक्या चाऱ्याचं, फक्त सुक्या चाऱ्यावर, पाण्यावर आणि थोडंसं स्टॉल फिडिंग म्हणजे खुराक वगैरे देऊन शेळ्या आरामशीर जगतात मित्रांनो. आणि फिरस्तीपेक्षाही बंदिस्तामध्ये खूप भारी शेळ्या राहतात. हे तुम्हाला मी माझ्या स्वतः करून दाखवणार आणि तेव्हाच मी हे वाक्य वापरणार. 100% तुम्हाला बंदिस्तामध्ये फिरस्तीपेक्षा भारी शेळीपालन करून दाखवणार, याचीही मी तुम्हाला आज जबान देतो. तर नक्कीच लवकरच मुलाखत वगैरे आणि बरेचसे टॉपिक या शेळीपालनातले येणार आहे, एकदम फ्री. आणि मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ज्यालाही कोणालाही फ्रीमध्ये ॲड व्हायचं असेल तर पहिल्या 5 लोकांना मी आज फ्रीमध्ये ॲड करणार आहे. तर नक्कीच माझा नंबर दिलेला आहे 8766931408, या नंबरवर मला मेसेज करा. तुम्हाला एकदम फ्रीमध्ये जे व्हॉट्सअप ग्रुप आपला चालतो त्यामध्ये तुम्हाला ॲड करून घेईल. जे पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे ते सुद्धा मी आता फ्रीमध्येच करणार आहे. तर नक्कीच चांगला प्रतिसाद द्या आणि तुम्हाला ॲड व्हायचं असेल तर नक्कीच या नंबरवर मला संपर्क करा. व्हॉट्सअपवर मला फोन करू नका, व्हॉट्सअपवर मेसेज करा फक्त. बाकी मी तुम्हाला उत्तर नक्कीच देणार. Bye bye, love you all. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. पण स्वतःची जमीन नसली तरीही शेळीपालन होऊ शकतं. आता तुम्हाला सांगितले बरेचसे उपाय आहेत त्यावर. भाडोत्री जमीन आहे, फिरस्ती शेळीपालन आहे आणि बरंचसं काही आहे, स्टॉल फिडिंग वगैरे. तर या गोष्टी होऊ शकतात. नक्कीच तुम्हाला चांगले चांगले टॉपिक बघायला मिळतील. Bye bye.